मस्साजोगच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात सर्वपक्षीय नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली. आज सोमवार दिनांक सहा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान त्यांनी राज्यपालाची भेट घेतली. मस्साजोगचे सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या दुर्दैवी हत्या प्रकरणाने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. या प्रकरणाचा निष्पक्ष तपास होणे अत्यंत आवश्यक असून दोषीवर कठोरात कठोर कारवाई केली जावी, अशी मागणी सर्वपक्षीय शिष्टमंडळाने राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे निवेदन देऊन आज सोमवारी मागणी केली. या शिष्टमंडळामध्ये स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष संभाजीराजे भोसले, आमदार सुरेश धस, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर व जितेंद्र आव्हाड, शिवसंग्रामच्या नेत्या ज्योती मेटे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके आणि माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांचा समावेश होता.